मोफत पिठाची गिरणी योजना अर्ज कशा प्रकारे भरायचा आणि ही मोफत पिठाची गिरणी कशी मिळवायची याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार मित्रांनो, चाहूल उद्योगाची चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. लाडकी बहीण योजना, पिंकी रिक्षा योजना, मातृवंदना योजना यांसारख्या यशस्वी योजनानंतर आता ग्रामीण भागातील महिलांसाठी एक जबरदस्त संधी उपलब्ध झाली आहे. महिलांना आता शंभर टक्के अनुदानावर मोफत पिठाची गिरणी मिळणार आहे. या संदर्भात या पूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. पण जर यूट्यूबवर असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरून पाहत असाल तर निश्चितच आपला चॅनल फॉलो करा. पाहूयात पुढील माहिती. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराचे साधन उपलब्ध करून देणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा आहे. या योजनेसाठी पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्र कोणती आणि अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये आणि फायदे. शंभर टक्के अनुदान या योजनेअंतर्गत मिळतं, त्यामुळे लाभार्थी महिलांना पिठाची गिरणी घेण्यासाठी सरकारकडून शंभर टक्के अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला स्वतःची गिरणी सुरू करण्यासाठी खिशातून एकही रुपया खर्च करावा लागणार नाही. रोजगाराची संधी या माध्यमातून तुम्हाला जी उपलब्ध होते ते ग्रामीण भागातील महिलांना घरी बसून स्वतःचा एक छोटासा स्टार्टअप, छोटासा व्यवसाय सुरू करण्यासाठी ही योजना सरकारकडून तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरेल. ही योजना ग्रामीण भागातील महिलांसाठी विशेष करून आहे आणि शहरी भागातील महिलांसाठी ही योजना मुळीच नाही आहे. पात्रता आणि अटी या संदर्भात काय आहे ते आपण यामध्ये जाणून घेऊ. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील पात्रता पूर्णपणे आवश्यक आहे. पहिली, वय. अर्जदार महिला किंवा मुलीचे वय अठरा ते साठ दरम्यान असावे. रहिवासी. अर्जदार महिला ही महाराष्ट्राची मूळ रहिवासी असणं आवश्यक आहे आणि ती ग्रामीण भागातील असावी. उत्पन्न. लाभार्थी महिला दारिद्र्य रेषेखालील बी पी एल कुटुंबातील असावी किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार इथपर्यंत असावे. एकच लाभार्थी या योजनेअंतर्गत सरकारच्या माध्यमातून सिलेक्ट होतो, कारण एका कुटुंबातील एकाच महिलेला या योजनेचा लाभ घेता येतो. एकापेक्षा जास्त महिला त्या घरातील जर त्यांनी अर्ज केला तर त्यांचा अर्ज हा रद्द होऊ शकतो.
जात, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील महिलांना प्राधान्य दिले जाते आणि जिल्ह्यानुसार त्याचा निकष बदलू देखील शकतो. अर्ज करताना खालील कागदपत्र जोडणं हे आवश्यक आहे. त्यामध्ये विहित नमुन्यातील अर्ज म्हणजेच अर्जाची लिंक खाली किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. आधार कार्ड, आधार कार्डचे झेरॉक्स तुम्हाला लागतील. रेशनिंग कार्ड, कुटुंबाचे पूर्ण रेशनिंग कार्ड आवश्यक आहे. उत्पन्नाचा दाखला, तहसीलदाराचा किंवा समक्ष अधिकाऱ्याचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला एक लाख वीस हजारापर्यंत असावा. बँकेचं पासबुक, अनुदान जमा करण्यासाठी बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स बँक खाते आधाराशी लिंक असावे. जातीचा दाखला, अनुसूचित जाती जमातींसाठी जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. त्यानंतर रहिवासी दाखला, ग्रामसेवकाचा किंवा सरपंचाचा रहिवासी दाखला असणं आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, त्याचप्रमाणे प्रतिज्ञापत्र अर्थातच योजनेच्या अटी मान्य असल्याचे हमीपत्र हे त्या ठिकाणी द्यावे लागते. ही प्रक्रिया ऑनलाईन आहे. तुम्हाला खालीलप्रमाणे अर्ज हा सादर करायचा असतो. उदाहरणार्थ जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती कार्यालयातून किंवा दिलेल्या अधिकृत लिंकवरून अर्ज हा डाउनलोड करता येतो. अर्जामध्ये तुमचे पूर्ण नाव, पत्ता, मोबाईल नंबर, जन्मदिनांक, जात, बँक या सगळ्या गोष्टी तुम्हाला अचूकरित्या भराव्या लागतात. वर नमूद केलेली सर्व कागदपत्र अर्जासोबत जोडणं अत्यंत आवश्यक आहे. ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांच्याकडून अर्जावरील आवश्यक प्रमाणपत्र भरून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर हा पूर्ण भरलेला अर्ज आणि कागदपत्रे तुमच्या जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग किंवा महिला बाल विभाग बाल विकास विभाग कार्यालयात जमा करणं गरजेचं आहे. याप्रमाणेच तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल तर या सुवर्ण संधीचा नक्कीच लाभ घ्या. आत्ताच तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये देखील याची विचारपूस करा आणि अधिकाधिक माहितीसाठी ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती कार्यालयाशी.